नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र रफ्तार न्यूज. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मुख्याध्यापक डॉक्टर मैनुद्दीन शेख राष्ट्रीय प्राऊड लीडरशिप आयकॉन पुरस्काराने सन्मानित. भोई समुद्र येथील कैलासवासी पंढरीनाथ पिचारे जागृती विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर मैनुद्दीन शेख यांना राष्ट्रीय प्राऊड लीडरशिप आयकॉन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सदरील पुरस्कार सोहळा साहित्य मंदिर, सेक्टर 6, MGM रुग्णालयसमोर, वाशी, नवी मुंबई येथील सभागृहामध्ये दिनांक 12/10/2025 रोजी लोकगौरव राष्ट्रीय एकात्मता परिषद आणि TMJ creation यांच्या संयुक्त विद्यमाने एकात्मता सन्मान महासोहळा माननीय लेफ्टनंट कमांडर निलेश झोपे आणि प्रसिद्ध गझलकार आणि ज्येष्ठ साहित्यकार माननीय ए. के. शेख तसेच बाळासाहेब सावंत, उपसचिव, सांस्कृतिक विभाग, मंत्रालय, माननीय आदिती सारंगधर, प्रसिद्ध अभिनेत्री, माननीय सुधाकर पाटील, IRS, माजी उपायुक्त, सेंट्रल एक्साईज अँड कस्टम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून माननीय कलेक्टर डॉक्टर नासिर खान यांच्या प्रास्ताविकानंतर या विलोभनीय सन्मान सोहळ्याची सुरुवात झाली. या सन्मान सोहळ्यात मुख्याध्यापक डॉक्टर मैनुद्दीन शेख यांना राष्ट्रीय प्राऊड लीडरशिप आयकॉन पुरस्कार प्रसिद्ध गझलकार आणि ज्येष्ठ साहित्यिक माननीय के. के. शेख तसेच माननीय अल्ताफ शेख, प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक, Guinness Book of World Record विजेता यांच्या शुभहस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी माननीय रामचंद्र नागरगोजे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मुंबई, कुमारी केतकी गावडे, चित्रपट कलाकार, मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या आईच्या प्रमुख भूमिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री सौ उर्मिला डांगे, संयोजिका सौ सलमान खान, ND Khan तसेच संयोजन समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. श्री शेख सरांना हा मानाचा पुरस्कार मिळाल्याने मराठवाड्याचे लाडके शिक्षक आमदार माननीय विक्रम काळे सर, राष्ट्रवादी जिल्हा शिक्षक संघाचे अध्यक्ष माननीय मदन धुमाळ, राष्ट्रवादी शिक्षक संघाचे संस्था जिल्हाध्यक्ष माननीय गंगाधर आरडले, माजी बोर्ड मेंबर तानाजी पाटील, प्राध्यापक अंकुश नाडे, श्री दयानंद कांबळे, प्राध्यापक तानाजी भोसले, गफार सय्यद, मुख्याध्यापक युवराज शिंदे, जागृती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बाबुराव देशमुख, सचिव माननीय डॉक्टर व्यंकट एलाले, सर्व संचालक मंडळ तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शेख सरांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी राहिल पटेल.